तर काय सांगणार, का का बदल झाला की आता नवीनची पिढीमध्ये का जमीन करायला गेला तर चोप कोण करायला काढू शकू शकत नाही.
हा बदल म्हणजे कसा काय झाला, म्हणजे काय चोप काढायला कोण मागणार, बरोबर ते आहे.
आणि त्याच्यानंतर मग काय सारवण वगैरे घालणं म्हणजे ते करू शकत नाही.
पण ते आपली एक संस्कृती होती सारवण बिरवण घालणे म्हणजे.
हां, पूर्वीचं म्हणजे संस्कृती होती.
आता झालं की घरात गोठ्यात गोरात नाही, सारवण शेण आणणार कुठून, मग तेच ना.
हां, मग असा असा झाला त्याच्या
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावाले तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आपला आजचा जो व्हिडिओ आहे ना तो दैनंदिन कोकणी जीवनाशी निगडीत असणार आहे. तर पूर्वीची जी घरं होती ना कोकणातली, ती संकल्पना एक वेगळी होती. मातीचं अंगण आणि वरती झापाचं छप्पर किंवा त्याला मांडव बोलायचो. तर हा मांडव कसा घालायचा तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मांडव म्हणजे काय ते बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल, कारण आजकालच्या सिमेंटच्या जगात या पत्र्याच्या युगात मांडवाची जी संकल्पना होती ती कुठेतरी कमी कमी होत चालली आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ती कुठेतरी एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. So let start video. तर मला वाटतं हा यूट्यूबवरील पहिलाच व्हिडिओ असेल मांडवाचा किंवा असा काहीतरी व्हिडिओ हा वेगळा काहीतरी. तर एक करण्यामागचं कारण पण हेच आहे, कारण आता बघाल आपण त्या पत्र्याच्या युगामध्ये ना कुठेतरी कोकणी जी संस्कृती होती किंवा जी परंपरा होती ना खळं करायचे किंवा मांडव घालायचे, ते कुठेतरी कमी कमी होत चालले. तर मांडव म्हणजे जे आपल्या मातीचं अंगण असतं ना, किंवा आता हल्ली पूर्ण प्लास्टर किंवा कोबा घालतात, तर मातीचं जे अंगण असतं त्याच्यामध्ये चारी बाजूने खांबे, त्या त्याला आम्ही मेडके बोलतो, तर ते रोवले जातात आणि त्याच्यावरती चिवा किंवा बांबू ज्याला आपण बोलतो, तर ते बांबू टाकतात त्याच्यावरती आणि पूर्ण ते वरचं लेवल करून घेतात वरची छप्परचं. आणि त्यानंतर जे आपल्या नारळाची झाप सुकी किंवा ओले पण चालतात, तर ते झाप टाकून ते छप्पर तयार केलं जातं. तर ह्या छपराची जी सावली आहे ना ती पैशात आपण विकत घेऊ शकत नाही. तर असा हा सुंदर मांडव असतो कोकणातली. तर आजकाल कुठे ते चित्र कमी कमी होत चाललं आहे, तर म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. तर मी थोडा लेट पोहोचलो, ते तर माझ्या आधी मेडके वगैरे रोवून झाले होते आणि चिवे टाकायचं काम चालू होतं. चिवे म्हणजे बांबू, हे बघा.
आणायला सांग.
तर हे लग्न घर आहे, यावर्षी या घरामध्ये लग्न आहे. तर असा हा झापांचा मांडव घातला जात होता. म्हटलं आपण हे शूट करूया.
हां
मी काय म्हणतो, सध्याच्या या सिमेंटच्या जगात हा असा मांडव बघणे म्हणजे तुम्ही काय सांगाल?
हां हा मांडव म्हणजे काय सांगणार, त्याचा मांडव म्हटल्यानंतर ते वरती एक नवीन आपला छप्परपेक्षा हा मांडव आम्ही का चिव्याचा घालू शकतो.
हम्म सगळ्यात बेस्ट म्हणजे एकदम नैसर्गिक पद्धतीने, नैसर्गिक साहित्य वापरून आणि दिसायला पण चांगलं वाटतं.
बेसमध्ये नैसर्गिक पाहिजे हां
पण आता हल्ली असं झालं की
होय, दिसायला जो चांगला दिसतं आणि त्या टायमाला काय ह्या आपण जे उन्हाळ येतो त्या टायमाला व्यवस्थित दिसतं आणि नंतर पाऊस गेल्यानंतर आम्ही तो खोलून टाकतो आणि वेळा तो आम वेळेवरती तो सामान एक साईडला पाऊसमध्ये वेळेवर ठेवायला लागतं.
हम्म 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 बरोबर बरोबर.
असं दरवर्षी येईल त्याप्रमाणे आम्हाला ते हे करावं लागते.
पण आता असं असं दृश्य आता कुठं बघायला भेटत नाही. पण मा मांडव खाली मातीचं अंगण नाही आपल्या खाली परत, सगळं आता प्लॅस्टर आणि कोबे टाकून झालं सगळं.
मांडव नाही यार, नाही मातीचं अंगण. हा हां कोबे घालून झालं.
त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्याच्याबद्दल काय सांगणार, का का बदल झाला की आता नवीनची पिढीमध्ये का जमीन करायला गेला तर चोप कोण करायला काढू शकू शकत नाही.
हा बदल म्हणजे कसा काय झाला, म्हणजे काय चोप काढा कोण बरोबर ते आहे.
आणि त्याच्यानंतर मग काय सारवण वगैरे घालणं म्हणजे ते करू शकत नाही.
पण ते आपली एक संस्कृती होती सारवण बिरवण घालण्यामध्ये.
हां, पूर्वीचं म्हणजे संस्कृती होती.
आता आलं की आता गोट गोरात नाही, सारवण शेण आणणार कुठून?
हां, मग असा असा झाला.
मग तेच ना.
त्याच्यामुळे आता काय थोडाफार पैशाची हे असते त्या टायमाला मग थोडा थोडा काय काय लोक आपले कामं करून घेतात.
हम्म
सभामंडप बन बनवला जातो पत्र्याचा, खाली परत लादी बसवली जाते.
हम्म बरोबर.
अशी नवीनची ह्याच्या पिढीमध्ये होत जातं, कारण कोण कष्ट करायला मागत नाही असं आहे ते.
हम्म पण आपला जो कोकण होता ना आधीचा, की नारळाच्या झापांचं छप्पर किंवा मातीचं अंगण, याच्यासाठी आपलं स्पेशल होता.
हो हो, छपर हां, तो म्हणजे स्पेशल होतं ना ते, कमी कमी होत चाललं.
पण तो पण ते आता कुठेतरी आता आपलं कमी कमी होत चाललंय.
म्हणजे काय जितकी जितकं हलकं होत जाईल तितकं माणूससुद्धा थोडा ह्याच्यामध्ये राहतो, व्यवस्था का करत.
हम्म तेवढं <laughs> बघतात आहे, बरोबर. हम्म बरोबर. पण हे पहिलं होतं ना जे, ते एकदम बेस्ट होतं. म्हणजे आता त्यांना कसं आहे ते, आता जे लोक आहेत मुंबईची खास पैसे देऊन इथे गावाला येतात तात्यानो, हे बघण्यासाठी खास.
हम्म येतात. हां होय.
मग आणि आपल्याकडे आपण आहे ते सोडून दिले सगळं.
<laughs> हां,
<laughs> चला.
त्यानंतर सुके चिवे आपल्याला कमी पडत होते, म्हणून हे जे बांबूचं बेड आहे ना तिथून काही आम्ही बांबू तोडले आणि मांडवासाठी वापरले.
आफ्रिकेवरून मागवलेलं गणी सगळे, आफ्रिकेवरून पाणी गणित सोडवतोय. <laughs> गणित सोडवतोय.
तर हे बांबू टाकल्यानंतर हे असा आपला मांडव दिसत होता रफमध्ये. तर आता हे बांबू आहेत ते आपल्याला घट्ट घट्ट लावून घ्यायचे आहेत, अरेंज करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर झावळ्या टाकून घ्यायच्यात. बघा,
ते मुंड्यान टाका.
तर इकडे काशीनाथ अण्णा आहेत जे की आपल्या मागच्या टोपीच्या व्हिडिओमध्ये होते, कारागीर आहेत ते एक नंबरचे. तर त्यांना इन्व्हाइट केलं होतं मांडव घालण्यासाठी. हे बघा.
टाकला बस.
तर हे चिवे हलू नयेत म्हणून याच्यावरती आडवे बांबू आहेत ना, त्याच्यावर अजून एक बांबू लावून तो घट्ट बांधून घेतात. हे बघा. तर इकडे खाली सँडी आहे, जो की आपल्या खेकड्यांच्या व्हिडिओमध्ये होता, खेकडेश्वर त्याला म्हणतो आम्ही. तर सँडी आला होता एक दिवसासाठी, तर याच्या घरी लग्न आहे. हे बघा. तर असं आता स्ट्रक्चर आपलं रेडी होतं आहे बऱ्यापैकी. बांबू अरेंज करून झाले, फक्त थोडेसे आता एक फायनल हात मारला की होईल. जसं आपण स्टार्टिंगला आपण जे बांबू एकावर टाकून बांधून गेले होते ना, तसेच मध्येच आणि जे आडवे बांबू आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला बांधून घ्यायचे असे. कसले बंद आहेत?
हे भेंडीचं बंद आहे, अं, ह्याला बांधायला वरती
हम्म. हम्म.
चिपटी घ्यायला.
चिपटी घ्यायला. तर आपलं बांबूचं स्ट्रक्चर रेडी होतं. त्याच्यानंतर आपण जे झाप होते ना, सुके काही ओले होते, तर ते टाकायला सुरुवात केले, जेणेकरून सावली होईल. तर ही सावली इतकी छान असते ना, जी की आपण पत्र्याच्या सभामंडपाखाली आपण राहतो ना, त्याच्या कित्येक पटीने ही सावली खूप सुखाची असते. तर याबद्दल प्रसाद पण चढल्यावरती हेल्पसाठी, आणि तिकडे काशीनाथ अण्णा आहेत. आणि बाकीची जी मंडळी होती ती आपण खालून झापवरती देत होते. इकडे सीताराम तात्या आहेत ते बघा. तर असं हे एकंदरीत काम चालू होतं.
ते नको टाकू.
येडायस काय?
मला पण जायचं होता तिथे. नाही. अरे आण डबी आण. मग हो, पाच चालन.
त्या सगळा लोणचाय खाली त्याला उलटा फिरवायला सांग. हा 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 उचलला आणि तो. हा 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 हा.
आणि सगळ्यात शेवटी म्हणजे कोकणातल्या प्रत्येक शुभकार्यामध्ये वापरला जाणारा आंब्याचा टाळा. तर नवीन वास्तू किंवा अशी असेल ना काही तर प्रथम तर त्याला आंब्याचा टाळा बांधला जातो. तर इकडे काशीनाथ अण्णा आंब्याचे टाळे बांधतायत, कारण या घरामध्ये शुभकार्य आहे म्हणून, आणि नवीनच मांडव घातला म्हणून आंब्याचा टाळा बांधतात.
जरा उभ्या.
तर आंब्याचा टाळा का वापरतात ते कमेंट करून मला नक्की सांगा.
तर मंडळी, हा यूट्यूबवर आगळा वेगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील लावा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.